बोट पकड चल माझं. बॅग दे माझ्याकडे. बॅग पण देत नाही, बोट पण पकडत नाही.
हे बघ गाड्याला.
हां.
इकडे पकड, इकडे जा.
करायच्या अशा थांब गाड्या आता थांब. चाललो शॉपमध्ये आणि आज आम्ही काही गाडी आणली नाही, आम्ही पायी चाललोय.
ट्रिपची खबर, ट्रिपची कधी?
नाही बाबू, ती ट्रिपची बस नाहीये.
कोणाची?
ती याची कंपनीची बस आहे.
काय?
कंपनीची.
कंपनीची?
हो.
कोण बसतात त्याच्यात?
कंपनीचे लोक.
कंपनीचे लोक.
हो.
जाऊ का मग बसमध्ये?
नको बाबा, त्या बसमध्ये कोणच नाहीये.
काय?
कोणच नाही त्या बसमध्ये. आपण कुठे चाललो सांग? हा,
चालली.
कुठे चाललो आपण? शॉपमध्ये.
हा.
गाडी नाही आणली आपण ना, पायी चाललो. चला आता पुढे गेल्यानंतर बोलूया. तर चला, एवढे खाऊचे शॉप आहेत आमच्या इकडे. इकडच्या साईडला पण खाऊ आहेत. आम्ही आलोय दुसऱ्या मोबाईल शॉपिंगमध्ये. जे पाहिजे ते भेटते की नाही काय माहिती, का परत रिटर्न जायला लागते.
हे नाही काढायचं ना?
विहान, ए विहान, विहान काय बघतो? काय बघतो? हम्म? भूक लागली? कुणाला पाहिजे? नाही घ्या, घेतो आम्ही. पडशील हा तू. गरम आहे हा. लोणी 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 गरम आहे ते खाली ठेव, ठेव खाली. ते असं लावून खायचं मग असं लागते, नाही तर मग ते घेऊन जातील तुझा डोसा. सांगू का घेऊन जायला?
कर ना. बिल्डिंग नाही त्यांची, त्यांची तिकडे.
तिकडे आहे का?
और सहयोग.
नको, तू दमला का रे?
मी असं म्हणलं.
थंडीमुळे बघा अजिबात गर्दी नाही आहे गार्डनला, फक्त आमचा पिल्लूच असतो गार्डनला रोज. आहे ना पिल्ल्या? तिकडे जाऊ नको, इथं खूप जपायला लागतं लहान मुलांना. अंडरग्राऊंड पार्किंगकडे जर पळत गेले ना त्यांना स्पीड अजिबात मेंटेन होत नाही आणि डायरेक्ट भिंतीवर जायची भीती वाटते. आज तर काय गार्डनला कोणच नाही आहे, पूर्ण गार्डन खाली आहे.
घरी नाही चालले ना ते?
नाही नाही, आहेत, खेळ. पाय दुखतात तुझे? पाय दुखतात ते बाळाचे? आज पिल्लू भरपूर चाललं आणि आम्ही काही गाडी वगैरे घेऊन आलो नाही, आहे की नाही? Good boy.
बस रेड कलर काय आम्ही दोघं.
झोपून नाही यायचं विहान, तसं नाही करायचं. मग गर्दी असल्यावरती मग लागतं एकमेकांना पाय, कळलं का? आला का पिल्लू?
असं असं इकडून आलो होतो आणि पण आम्ही आणि ना आणि हाणतोय.
आला का?
मी कंबर हलवी आई, मी कंबर हलवी.
उलटा बसला, सरळ बस.
Bye bye. सांगेल.
थांब, त्या बाळाला लागेल.
पडशील.
नीट बस पॅक पकडून.
मी बसलो त्याच्या.
छान. अरे अरे लागेल बाळा, थांब थांब, तिला बसू दे. पॅक पकडा बेबी.
पॅक पकड.
विहान तुझ्या पायाला लागेल बाळा. ओके ओके, हां बरोबर, छान. पॅक पकडा बाळा, बॉल सोडून दे लागलं तर, पण तू पॅक पकड, तू पडशील. विहान थांब बाळा,
नाही पडत मम्मा, नाही पडत.
तिला भीती वाटली, थांब ना. बस. सावकाश करायचं. हां बाळा, तू बॉल खाली ठेव. आता कुणाला नाही बसायचं. चल याच्यावरती पिल्लू ये ना.
हे नाही खेळायचे आपल्याला, तो मोठा आहे. चढ, चढ. पडत नाही, पडत नाही, पडत नाही.
नीट पकडून चढ.
ते का लढते ते. उठ. चढायचं चढायचं चढायचं. इकडं पाय ठेवायचं खाल्ल्यावर, खाल्ल्यावर पडत. चढायचं. हा हा हे चलो चलो. येऊ.
वरती, अजून वरती.
नाही.
तुला येतच नाही.
चढायचं.
वरती चढ अजून.
नाही आधी रे.
अजून वरती.
आणि नाही
चल लवकर.
खालीवरून आणि परत उतरायचं. घाबरते ते दोघं घाबरताय ते.
तू नाही घाबरत?
नाही नाही.
तुला नाही भीती वाटत?
ते घाबरते, बाळ घाबरते ना.
तू नाही घाबरत?
मला घाबरते ते, मला घाबरते तो.
तुला घाबरतोय?
मला ना.
तू कशाला घाबरवतो मग त्याला?
चल चल.
वा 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 वा.
टोकावर चल.
हळू हळू हळू.
हे बघ, हे बघ, हे बघ हे.
हां, अजून चढ वरती.
टोकावर ये.
हां, चढावरती. अजून याच्यावर पाय दे, याच्यावरती पाय.
इथं.
याच्यावरती दे ना, याच्यावरती दे. मी आहे ना, मी पकडते ना तुला.
मला खाली उतरायचं नाही, खाली उतरायचं नाही.
खाली उतरायचं?
हा, मला उतरायचं ना.
इथे इथे पकड, इथं. रडू नको, रडू नको. इथे पकड. हा एक हात इथं पकड. हां, इथे. हां, गुड.
मी नाही घाबरली.
<laughs> घाबरतो. मी नाही घाबरीत.
आणि वरती टोक पकडायचं आणि आणि असं करायचं आणि असं करायचं.
गुड बॉय, जमलं.
आणि वरती यायचं.
बॅड बॉय का तू? तिकडे तिकडे चल आता, तिकडे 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 चल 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 ना लवकर.
मला पण बोल ना.
नको, तो आपला नाहीये.
घाबरायचं नाही. मी पण घाबरत नाही बघ.
गुड बॉय. मिळून खेळायचा हा ढकला.
घाबरायचं नाही.
हो, आणि नाही नाही, अजिबात नाही.
घाबरायचं नाही ना. हे बघ दादा. पाय आणि बघायला आता. नाही करायचं. नाही.
<laughs> तू गप्प बस ना. विहान, ए विहान,
नाही पडेल, नाही पडेल. अरे
ओ कीर्तनकार. येऊ का बाळा त्याला?
चल खेळू.
हा थांबते, चल खेळ.
नाही, इकडे इकडे टाकतो बॉल आपलाय.
टाक. जा शूज घालून ये. पायानी पायानी फुटबॉल पायानी खेळतात. घे. नुसती ऍक्टिंग कर, खेळू तर काय नको. अन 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 अन.
तिकडे कुठे जा, मी नाही आणणार आता, जा घेऊन ये. आण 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 लवकर आण. इकडे इकडे थांब बाळा. ए पिल्ल्या, दादाला येऊ दे. चल बाबा आले, चल बाबा आले.
नाही.
ते बघ बाबा आले, ते बघ तिकडे दिसतात का?
नाही.
समोर समोर बघ बाबा आले. बॉल आपण उद्या येऊ परत खेळायला. आता विहानचे बाबा आले, आता आम्ही चाललो घरी. चल इकडून आत. शूज घाल तर, शूज घाल, शूज घाल. इकडून ये, इकडून बाबा इकडे आहेत. विहान मी घेणार होते फुलं ते, पण मला असं वाटलं की तुम्हाला सांगितले म्हटलं तुम्ही आणाल, मग मी नाही घेतले. नाहीतर मी गेले होते बाहेर मेन रोडला. हा आलाच नाही का? नागिलीची पानं आणली?
काढून ठेव गेले.
हो, फ्रीजमध्ये ठेवायला लागेल. चल रे पिल्लू,
ए चल बियान,
धर शूज घालून घे, चल पटकन. चल सकाळी परत लवकर उठायचे, स्कूलला जायचे.
चल रे. मी जाऊ का? जाऊ का मी?
त्याला हे दाखवा मग येईल तो. थांबा, शूज घाल. विहान हे बघ,
इकडे बघ माझ्याकडे काय.
बाबांकडे खाऊ ये, खाऊ आणलाय बाबांनी. आवर लवकर, ते बाहेर काढा दे.
थांब, माझी केस.
बस लवकर चल.
गार्डनवरून रोज घरी जायला गाडी बाबूला.
Oh my God.
आई गं.